आज आपण सुरेखा's किचनमध्ये बनवणार आहोत अगदी झटपट असा चिकन पुलाव. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. पण जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर बघूया झटपट असा चिकन पुलाव. पुलाव बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चिकन, तांदूळ आणि इथे बारीक तांदूळ घ्यायचा आहे, बासमती तांदूळ घ्यायचा नाहीये. आणि इथे घेतलेला आहे कांदा, कोथिंबीर, लिंबू, आलं लसूण पेस्ट, तेजपत्ता, चक्रीफूल, छोटी विलायची, मसाला विलायची आणि लवंग आणि तिखट, मीठ, हळद. तर इथे तीनशे ग्रॅम चिकन घेतलेले आहे आणि एक कप तांदूळ घेतलेले आहे. तर आपण आता तांदूळ हे स्वच्छ धुवून घेऊया. तर कुकरमध्ये टाकायचं आहे दोन चमचे तूप आणि याच्यामध्ये टाकायचं आहे हे खडे मसाले. आलं लसूण छान परतून घेतलं की त्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये टाकायचं आहे स्वच्छ धुतलेलं चिकन आणि हे जे मसाले आणि मीठ आहे हे टाकून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. आणि हे जे धुतलेले तांदूळ आहे हे छान आपण चिकनमध्ये परतून घ्यायचे आहे. आणि जे तांदूळ आहे ते बासमती घ्यायचे नाही आहे, बारीकच तांदूळ घ्यायचे आहे.
एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे सगळं. खडे मसाले घातल्यानंतर दुसरा गरम मसाला घालायचा नाहीये. छान परतून झालेला आहे. आपण याच्यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. हे जे गरम केलेलं पाणी आहे ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि मस्त दोन शिट्या घ्यायच्या आहे. आणि बघू शकता मस्त असा तयार झालेला आहे चिकन पुलाव. प्लेटमध्ये काढून घेऊया. छान अशी कोथिंबीर घालायची आहे मस्त. आणि तयार झालेला आहे अगदी टेस्टी असा चिकन पुलाव. तर नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.